सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
मंचर येथे विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचा सत्कार आणि भव्य मिरवणूक कार्यक्रम प्रसंगी खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी देवदत्त निकम यांचा भावी आमदार म्हणून उल्लेख केला. त्यामुळे शिवसैनिकांनी कार्यक्रमात गोंधळ घालत उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदित्य ठाकरे, बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाच्या घोषणा देत कार्यक्रमामधनं काढता पाय घेतला. यावेळी त्यांनी आंबेगाव तालुक्याचा उमेदवार हा शिवसेनेचा असावा याचा निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील, तुम्ही उमेदवार कसे काय ठरवता असे खासदार कोल्हे यांना खडसावलं. या सर्व गोंधळामुळे खासदार कोल्हे यांची चांगलीच गोची झाली. त्यानंतर त्यांनी सारवासारव करत विषयावरती आपण या नंतर बोलू असं ते म्हणाले. मात्र या सर्व प्रकारामुळे महाविकास आघाडीमध्ये आंबेगाव तालुक्यात बिघाडी झाले असल्याचं बघायला मिळालंय.
लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या सत्कार समारंभासाठी आज मंचर या ठिकाणी मिरवणूक आणि सभा ठेवलेली होती. या ठिकाणी आम्ही आमचे सहकारी राजाभाऊ बाणखेले ज्यांनी 2019ला विधानसभा लढवली, 60,000 मतदान विधानसभेला आंबेगाव विधानसभामध्ये झालं. आत्ता या ठिकाणी आम्ही बैठकीमध्ये जाहीर केलं, डॉक्टरांना आम्ही विनंती केली की तुम्ही लोकसभेला खासदार झालात, आंबेगाव तालुक्यातून तुम्हाला 93,000 मतदान झालं आणि या 93,000 मतदानामध्ये राजाभाऊंना विधानसभेला 60,000 मतदान पडलेलं होतं. 93,000तून 60,000 जर मतदान वजा केलं तर यांचं मतदान 33,000. त्याच्यामध्ये काँग्रेस, त्याच्यामध्ये आम आदमी पार्टी, त्याच्यामध्ये कम्युनिस्ट पार्टी, त्याच्यामध्ये इतर बाकीचे घटक पक्ष हे त्याच्यामध्ये 33,000मध्ये आहेत आणि जवळपास 60,000 मतदान या मतदारसंघामध्ये शिवसेनेचं आहे. त्यामुळं या मतदारसंघावर शिवसेनेचा हक्क हा प्रभावीपणे आणि अतिशय अग्रगण्याने आहे. आम्ही त्यांना विनंती केली, त्यांना म्हटलं डॉक्टर साहेब तुम्ही आमचा विचार करा. या ठिकाणी शिवसैनिक राजाभाऊंनी देखील जाहीर केलं की आंबेगाव तालुका आंबेगाव विधानसभेमध्ये शिवसैनिकाला तुम्ही आमदार करा आणि यासाठी तुम्ही जाहीर करा अशा प्रकारे. तर हे सगळं होत असताना त्यांनी गालातल्या गालामध्ये मिश्किलपणे डॉक्टर हसले आणि नंतर त्यांनी डायरेक्ट त्यांच्या भाषणामधून देवदत्त निकम यांना भावी आमदार अशा प्रकारची उपाधी दिली. पहिल्या दिवसापासून आम्ही या ठिकाणी प्रचारामध्ये आक्रोश मोर्चापासून सगळे सहभागी झालेलो आहोत. निवडणुकीच्या काळामध्ये देखील आम्हाला अतिशय वाईट अनुभव आले. त्यांना पोलिंग एजंट मिळत नव्हते, त्यांना कार्यकर्ते ज्यावेळी सभेला यायचे आम्हाला प्रचार साहित्य देखील त्यांनी दिलं नाही. त्यांचे तुतारीचे स्कार्फ आम्ही आमच्या कार्यकर्त्यांच्या गळ्यात घालायचे, ते त्यांच्या घोषणा द्यायचे, बाकीचे ते निकमांची घोषणा द्यायचे. तरी सुद्धा आम्ही या ठिकाणी डॉक्टर अमोल कोल्हे यांना खासदार करण्याचा चंग बांधलेला होता आणि शेवटपर्यंत पूर्ण पुणे जिल्ह्यातील सगळे शिवसैनिक आमचे एकजुटीने त्यांनी काम केलं. शिवसेनेच्या आदरणीय पक्षप्रमुखांचा आदेश होता, राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या दोन पावलं पुढे जाऊन तुम्ही काम करा, आणि आम्ही ते प्रामाणिकपणे सगळ्यांनी काम केलं. पण ज्या पद्धतीने आता डॉक्टर अमोल कोल्हे यांनी देवदत्त निकम यांना भावी आमदार म्हणून त्यांना पुढच्या ह्याच्यासाठी शुभेच्छा दिल्या, तर हे आम्हाला शिवसैनिकाला बिलकुल मान्य नाही, आम्हाला हे पटलेलं नाही. डॉक्टर अमोल कोल्हे यांनी हा जो मांडलेला विचार हा पूर्णपणे चुकीचा आहे, शिवसैनिकांना तो कदापि मान्य होणार नाही आणि त्याचा परिणाम हा पूर्ण शिरूर लोकसभेला होईल असं मला या ठिकाणी वाटतं. काल आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब काल आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांची आमची बैठक झाली. डॉक्टरांनी देखील आम्हाला एक मिनिट, पक्षप्रमुख साहेबांनी, माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी आम्हाला सांगितलं, तुम्ही मतदारसंघाचा सर्वे करा, ज्या ज्या ठिकाणी ज्या मतदारसंघामध्ये शिवसेनेचं मतदान जास्त आहे अशा ठिकाणी शिवसेनेला आपल्या जागा घ्यायच्या आहेत, त्यामुळे तुम्ही आग्रही राहा. आणि असं असताना या ठिकाणी डॉक्टर कोल्हे साहेबांनी जी उमेदवारी जाहीर केली ती शिवसेनेला बिलकुल पटलेली नाही, आम्हाला मान्य नाही. डॉक्टर साहेबांच्या बद्दल आम्हाला आदर आहे, परंतु त्यांनी जी आत्ता जी घोषणा केली ती शिवसैनिकांना पटलेली नाही, आम्हाला ते मान्य नाही. या ठिकाणी शिवसेनेचाच उमेदवार मिळावा यासाठी आम्ही आग्रह पक्षाकडे धरणार. डॉक्टर कोल्हे साहेब, आम्हाला आपली विनंती कळकळीची, तुम्ही ज्या पद्धतीने देवदत्त निकम यांची उमेदवारी जाहीर केली ते आम्हाला शिवसैनिकाला बिलकुल पटलेली नाही, हे मान्य देखील नाही.
मान्य नाही आम्हाला, आम्हाला मान्य नाही ते.
बोला.
केली त्यामुळे शिवसेनेचा गट नाराज झालाय, भर सभेत उठून गेलेला आहे. काय भावना व्यक्त करतात?
यामध्ये मुळात मी कुठली उमेदवारी जाहीर केलेली नाहीये. त्यांच्या कार्यकर्त्यांचा जो भावी आमदार म्हणून आहे, याला एक थोडीशी पार्श्वभूमी आहे, ही या मतदारसंघातल्या काही नेत्यांना ठाऊक आहे. दुर्दैवानं लगेच अजान सुरू झाल्यामुळे मला थांबावं लागलं आणि त्यानंतर मी त्याचं स्पष्टीकरण देऊ शकलो नाही, त्यामुळे फक्त थोडासा गैरसमज झाला. या सगळ्या माणसांनी जीवाचं रान केलंय. मी भाषणातही त्याचा उल्लेख केला की जर शिवसैनिक या द्वेषानं लढला नसता तर ही निवडणूक शक्य नव्हती. हे केवळ आंबेगावमध्येच नाही तर हे जुन्नरमध्ये झालेलं आहे, आंबेगावमध्ये झालेलं आहे, खेडमध्ये झालेलं आहे, भोसरीमध्ये झालेलं आहे. आणि यामध्ये उमेदवारी जाहीर करण्याचा मला कोणताही अधिकार नाही याची मला पूर्ण कल्पना आहे. महाविकास आघाडीचे सगळे नेते मिळून जो काही निर्णय घेतील हा आम्हाला सगळ्यांना मान्य असणार आहे. केवळ एक सभ्यता, राजकीय सभ्यता म्हणून अजाणसाठी जे थांबावं लागलं, या थांबण्याच्या पॉजमध्ये हा गैरसमज तयार झालेला आहे. कारण त्यामुळे पावसाच्या रिपरिपीमुळे मला पूर्ण त्याच्या संदर्भात बोलण्याचं जे होतं की हे बोलल्यानंतर हे बोलण्याच्या मागे एक पार्श्वभूमी आहे. याच्यामध्ये मागे एका बैलगाडा घाटामध्ये जो उल्लेख केला होता त्यानंतर नेमका काय किस्सा घडला होता, हा किस्सा खरं तर सांगायचा होता, परंतु लगेच अजाण सुरू झाली त्यामुळे मी थांबलो. हा किस्सा खाजगीत मी तुमच्याशी शेअर करतो, तुम्हाला त्याची खात्री पटेल.
नको डॉक्टर साहेब, तुम्ही जाहीरच बोला, खाजगीत नका बोलू प्लीज आता सर.
आणि मी आपल्या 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 समोर मी तुम्हाला हे सांगतोय की ही उमेदवारी महाविकास आघाडीचे नेते जे काही देतील, जो उमेदवार देतील, हा प्रत्येक पक्षाला अधिकार आहे. शिवसैनिकांनी जीव तोडून काम केले याची मला पूर्ण जाणीव आहे. या संदर्भातली जी ही ही महाविकास हा महाविकास आघाडीचा हा मी तेच सांगतोय की हा निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील, महाविकास आघाडीचे सगळे नेते मिळून जो काही निर्णय घेतील तो 100% आम्हाला प्रत्येकाला मान्य.
हे सगळं बरोबर आहे साहेब, पण तुम्ही डायरेक्ट उल्लेख केला भावी आमदार, आम्हाला आवडलेला नाहीये. तुम्ही हा निर्णय पक्षश्रेष्ठी घेतील, तुम्ही डायरेक्ट निर्णय घेतला, आम्हाला आवडलेला नाहीये. आमचा त्यांच्या नावाला विरोध नाही, पण पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील.
म्हणजे देवदत्त निकमांची उमेदवारी तुम्ही जी आता घोषणा केली ती कन्फर्म नाही.
अहो, ही उमेदवारी नाही, ही भावना जी कार्यकर्त्यांनी खालून जी व्यक्त केली
भावी आमदार म्हटले तुम्ही.
पण उद्या जर सुरेश भोरांच्या नावाची जर चर्चा झाली तर उमेदवारी जर त्यांना डिक्लेअर झाली तर खासदार म्हणून मतदारसंघाचे तुम्ही प्रामाणिकपणे काम करसाल?
आणि या घटक 100% महाविकास आघाडीचा घटक म्हणून मला ही गोष्ट बांधील आहे. महाविकास आघाडीचे नेते ज्या पद्धतीने हे जागा वाटप करतील हे 100% जो कोणी उमेदवार असेल, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा शिवसेनेला उमेदवारी ही मिळणार आहे. जी निर्णय पक्षश्रेष्ठी देतील या पक्षश्रेष्ठींच्या निर्णयाला आम्ही सगळेजण बांधील आहोत. त्यामुळे यामध्ये कुठलीही उमेदवारी जाहीर करण्याचा मला अधिकारच नाही. मी फक्त या भावना व्यक्त करत होतो आणि मी आपल्याला वारंवार फार जबाबदारीनं सांगतो, आपण सगळ्यांनी बघितलं की भाषण सुरू असताना अजाण सुरू झाली, अजाण सुरू झाल्यानंतर भाषण थांबवण्याचा एक संकेत असतो, हे भाषण थांबवलं आणि तो जो उल्लेख झाला होता तो उल्लेख कशासाठी झालाय हा सांगण्यासाठीचा जो विलंब आहे याच्यामध्ये हा गैरसमज तयार झालेला आहे. यात सगळ्या माणसांनी जीव तोडून काम केलेलं आहे आणि हे मी स्वतः पाहिलेलं आहे, मी स्वतः अनेक ठिकाणी बोललेलो आहे आणि याची जाणीव मला कायम आहे.
हो, तुमचं तेच म्हणले 21 जागा लढवल्या आपण जागा 9 आल्या. आता जागा कोणी पाडल्या?
शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या ज्या भावना दुखावल्या गेल्यात, आता त्या ज्या ज्या भावना दुखावल्या गेल्या त्या कार्यकर्त्यांशी तुम्ही आता चर्चा करून मनोमिलन करणार का पुन्हा मतदारसंघात
आमचं म्हणणं आहे काँग्रेस राष्ट्रवादीने पाडल्या शिवसेनेच्या.
हे बघा, आम्ही याच सगळ्या माणसांनी कामं केलेली आहेत, त्यामुळे मला ही खात्री आहे की अगदी शेतकरी आक्रोश मोर्चापासून सुरेश भाऊंसारखा कार्यकर्ता शेतकरी आक्रोश मोर्चापासून खांद्याला खांदा लावून माझ्यासोबत आहे याची मला कल्पना आहे.
काम करण्यासाठी?
जी गोष्ट आहे खरं तर आजच्या पावसामुळं हे संपूर्ण जर भाषण आहे, पुन्हा एकदा पाऊस नसताना या संदर्भातला जो एक सविस्तर संपूर्ण गोष्ट आहे, कारण आज अनेक गोष्टींचा खुलासा करायचा होता. परवा झालेल्या सभेमध्ये अनेक प्रश्न विचारण्यात आले तर त्या अनेक प्रश्नांचा खुलासा करायचा होता आणि केवळ मी वारंवार जबाबदारीनं सांगतो, मध्ये जो एक पॉज गेला, अजान सुरू असल्यामुळे जो एक पॉज गेला.
स्वप्नील जाधव, सी 24 तास, मंचर.
Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.